नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार.
मी प्रकाशचा मित्र सुनील आहे. कशी आहे त्याची तब्येत?
आम्ही प्रयत्न करतोय, पण त्याची तब्येत प्रतिसाद देत नाही.
अरे बापरे.
त्याची ऑक्सिजन लेवल ही डाऊन होत चाललेली.
साहेब, माझी एक विनंती आहे तुम्हाला, त्याला भेटण्याची परवानगी द्याल काय?
नो, नेवर. तुम्ही त्याला भेटू शकत नाही.
सर प्लीज द्या ना हो परवानगी, त्याला महत्वाचं बोलायचं आहे. फक्त एकदाच भेटू द्या. तुमच्या नियमांचे पालन करून लांबून बोलेल त्याला.
नाही, एकतर संसर्ग होण्याची भीती आहे, दुसरं म्हणजे त्याची ऑक्सिजन लेवल ही 80-85च्या खाली होत चाललेली आहे, त्याचं टेन्शन आहे. अशात पेशंट घाबरून जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे मी तुम्हाला भेटू देऊ शकत नाही. सॉरी.
सर, सर एक मिनिट सर, ऐका ना सर, माझी एक विनंती आहे तुम्हाला, कमीत कमी त्याला फोनवरती तरी बोलण्याची परवानगी द्या. हे बघा, माझा मोबाईल देतो आणि बोलून झाल्यानंतर घेऊन जातो.
बरं ठीक आहे. ए विष्णू, इकडे.
हां सर.
हा मोबाईल घे. 5 नंबर बेडवर प्रकाश नावाचा पेशंट आहे, त्याला नेऊन दे.
ए प्रकाश, अरे तुझ्या मित्राचा फोन आहे.
हॅलो हॅलो हॅलो, कोण?
अरे सुनील, ओळख विसरला की काय?
सुनील, अरे बोल की, कसं काय केला फोन?
काय नाही, सहज आठवण आली तुझी आणि मला समजलं की तू आजारी आहेस आणि काय करमेणार तुझ्याशिवाय, म्हणून केला फोन.
हो, पण तू कसं काय केला? तू तर माझ्याबरोबर बोलत नव्हता ना रे. आपलं तर भांडण झालं होतं, मग कसं काय केला?
अरे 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 काय भांडण वगैरे काय नसतं यार, मैत्रीत सगळं गौण असतं बघ. हं? अरे 2 दिवसाचा रुसवा फुगवा असतो. हा बरं, काय म्हणते तुझी तब्येत सांग ना.
काय नाही रे, थोडासा दम लागतोय, बाकी ठीक आहे.
जास्त टेन्शन घेऊ नको. संत्या, पिंट्या, गण्या, सत्या, जाक्या सगळीजण आठवण काढतायत तुझी. आणि तुझ्याकडं मोबाईल नसल्यामुळं कोणालाही बोलताही येत नाही रे. पण तू कट्ट्यावर नसल्यावर मजाच नाही बघ कट्ट्यावर, एकदम बोर होते यार, करमत नाही तुझ्याशिवाय. तू लवकर बरा हो आणि ये बरं आपल्या कट्ट्यावर. आणि हा ऐक की, घरचं जास्त टेन्शन घेऊ नको. मंग्या रोज घरी जातोय आणि कमी जास्त विचारून येतोय. तू तेवढा लवकर ये बरं आपल्या कट्ट्यावर. खरंच, अरे खरंच करमत नाही रे तुझ्याशिवाय.
हां हां, बोल की सुनील.
अरे मी सुनील नाही, जाकीर बोलतोय, जाकीर.
अरे जाकीर, तू पण आलाय होय?
हो यार, काय करमत नाही बघ तुझ्याशिवाय कट्ट्यावर. काल संत्याच्या बहिणीचा साखरपुडा झाला. काम करताना तुझी कमतरता फार जाणवत होती बघ. बरं ते जाऊ दे, तुला कधी सोडतो म्हणाले
अरे 2 दिवसात येतो बघ, डॉक्टरांनी कधी पण सांगू दे.
बघा नक्की का लागली का मग चहाची?
अरे लागली चहाची तर चहाची.
ठीक आहे, लवकर बरा हो आणि ये कट्ट्यावर, मीच चहा पाजतो बघ. चल ठेवू का फोन आता, कर आराम.
हा.
काय नाना, कशी आहे तब्येत?
हा, बरं.
गोळ्या व्यवस्थित घेता ना?
हो.
It's better growth. Continue regular treatment.
Yes sir.
कशी आहे तब्येत? बरं वाटतंय ना, का काही त्रास होतो?
कालच्यापेक्षा आज बरं वाटतंय. जेवणसुद्धा खूप जास्त गेलं.
BP oxygen level check करा.
Yes sir. BP व्यवस्थित आहे, ऑक्सिजन वाढला आहे, 95 झाला आहे.
This patient give me file. दुपारी किती होती ऑक्सिजन लेवल?
सर 3 PMला चेक केला होता, 85 लेवल होती.
It's miracle. हे कसं शक्य आहे? तुम्ही वेगळं काही मेडिसिन दिलं का?
नाही सर, तुम्ही जे सांगितले तेच दिले.
अचानक लेवल 85वरून 95वर जाते म्हणजे वेगळं काहीतरी घडले असावं.
तर मी बोलू का? दुपारी त्याच्या मित्राच्या फोनमुळं तो खूप खुश होता, खूप आनंदी झाला होता, खूप हसून हसून गप्पा मारत होता. त्याच्यामुळं तर हा बदल झाला असेल का?
पेशंटची मानसिकता असेल तर गोळ्याही परिणाम करतात. ते काय असो, माझा पेशंट बरा होतो ते माझ्यासाठी महत्त्वाचं आहे, त्यातच मला समाधान आहे. वा, छान प्रगती. 2च दिवसात तुला डिस्चार्ज देऊ.
ओ तात्या, तात्या.
काय रे मग?
परवा आणलेली मंडई आहे का संपली का किराणा आणू द्या अजून?
अरे काल केलेला स्वयंपाक अजून हाय तसाच आहे. अरे पोरग दवाखान्यात असताना अन्न पाणी कसं वाढ लागेल?
तात्या, तुम्ही जर असं केलं तर कसं होईल? जाकीर आणि सुनील दवाखान्यात जाऊन आले ते पकाला 2 दिवसात सोडतो म्हणले ते. तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही मित्र कंपनी आहे की.
बरं झालं बाबा, तुझ्या तोंडात साखर पडू दे. कालच्या धरण म्हातारी झोपली या, तिला उठवतून चार घास खायला घालतो.
गोळ्या दिल्यात आता. आता काळजी घ्या, काही काळजी करण्याचं कारण नाही. हं?
दैवानं साथ दिली, डॉक्टरांनी प्रयत्न केले, तुमच्यासारख्या मित्रांनी साथ देऊन मला ऑक्सिजनचं काम केलं. मित्रांनो, गोळ्या औषधांबरोबर आपल्या माणसाचा आधार सुद्धा गरजेचा असतो. तरी सुद्धा मला तुम्हाला सांगायचं आहे, या रोगाला तुम्ही साधं सुद्धा समजू नका. लस घ्या आणि सुरक्षित राहा.
चांगले चांगले.
सॉरी सर, माझी तुम्हाला एक विनंती आहे सर.
काय फोन यायला लागला?
कट कर.